मित्रांनो, आपल्याला कोणत्याही गाडीचं ड्रायव्हिंग लायसन्स काढायचं असेल तर त्याची जी टेस्ट किंवा परीक्षा आहे ती द्यायला आपल्याला आर टी ओ ऑफिसला जावं लागत होतं आणि त्यामध्ये मग आपला बराचसा वेळ वाया जात होता. पण मित्रांनो, आता लायसन्स काढायला आपल्याला आर टी ओ ऑफिसला जाण्याची गरज नाही. तर भारत सरकारने आर टी ओच्या नियमांमध्ये बदल केला आहे आणि आता एक जून नंतर आपल्याला हे नियम लागू होतील. त्यानंतर मग आपल्याला लायसन्स काढायला आर टी ओ ऑफिसला जाण्याची गरज नाही. मग आता आपल्याला लायसन्स कुठे मिळणार आणि त्यासाठी पैसे किती लागणार, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, आता आपल्याला ड्रायव्हिंग लायसन्सची परीक्षा द्यायला आर टी ओ ऑफिसला जाण्याची गरज नाही. तर आता आपण ही परीक्षा आपल्या जवळच्या कोणत्याही सर्टिफाईड ड्रायव्हिंग स्कूलमधून देऊ शकतो. त्यानंतर मग ती परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र दिलं जाईल. त्या प्रमाणपत्राच्या आधारे मग तुम्हाला आर टी ओकडून ड्रायव्हिंग लायसन्स दिलं जाईल. त्याचबरोबर आता ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये सुद्धा सुलभता आणलेली आहे. म्हणजे आता कोणत्याही प्रकारचं लायसन्स काढायचं आहे त्या प्रकारासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत याची यादी आधीच तुम्हाला दिली जाणार आहे. आता बघा, आपल्याला ड्रायव्हिंगची टेस्ट तर खाजगी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये द्यायची आहे. मग त्या खाजगी ड्रायव्हिंग स्कूलसाठी काही नियम आहेत का? तर बघा, त्या ड्रायव्हिंग स्कूलकडे दोन चाकी ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी किमान एक एकर जमीन असणे आवश्यक आहे आणि चार चाकी ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी किमान दोन एकर जमीन असणे आवश्यक आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये प्रवेश घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला चाचणी परीक्षा द्यावी लागणार आहे आणि ही परीक्षा घेऊनच प्रवेश देणे आवश्यक असल्याचा नियम आहे. आता बघा, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये प्रशिक्षक म्हणून जो काम करणार आहे त्याच्यासाठी काही नियम आहेत. त्यामध्ये मग त्या प्रशिक्षकाकडे उच्च माध्यमिक वर्गाच्या डिप्लोमा किंवा त्या समान शिक्षण असणे गरजेचं आहे, म्हणजे किमान तो बारावी पास असला पाहिजे. तसेच त्याला किमान पाच वर्षाचा ड्रायव्हिंगचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच त्याला बायोमेट्रिक आणि I T प्रणालीबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. आता त्यानंतर या प्रशिक्षणाचा कालावधी किती असणार आहे ते पाहूया. तर बघा, हलक्या मोटार वाहनांसाठी चार आठवड्यात एकोणतीस तासाचे प्रशिक्षण पूर्ण करणे गरजेचं आहे. त्यात आठ तासांचे माहिती आणि एकवीस तासांचे प्रात्यक्षिक असणार आहे. तर जड मोटार वाहनांसाठी सहा आठवड्यात एकोणचाळीस तासांचे प्रशिक्षण पूर्ण करावे लागणार आहे. त्यामध्ये आठ तासांचे माहिती आणि एकतीस तासांचे प्रात्यक्षिक असे प्रशिक्षण असणार आहे.
त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी पैसे किती लागणार आहेत ते पाहूयात. तर बघा, शिकाऊ ड्रायव्हिंग लायसन्ससाठी दीडशे रुपये, शिकाऊ ड्रायव्हिंग टेस्टसाठी पन्नास रुपये, ड्रायव्हिंग टेस्टसाठी तीनशे रुपये, ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी दोनशे रुपये, आंतरराष्ट्रीय ड्रायव्हिंग लायसन्ससाठी एक हजार रुपये, ड्रायव्हिंग लायसन्समध्ये दुसऱ्या वाहनाचा वर्ग जोडण्यासाठी पाचशे रुपये, ड्रायव्हिंग लायसन्स नूतनीकरणासाठी दोनशे रुपये, ड्रायव्हिंग लायसन्सवरचा पत्ता बदलण्यासाठी दोनशे रुपये. तर मित्रांनो, असे पैसे आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर आता अजून काय काय बदल करण्यात आलेले आहेत ते बघूया. तर बघा, वैध ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय वाहन चालवणाऱ्यांसाठी आता अधिक कडक कारवाई करण्यात येणार आहे. अशा चालकांना आता तब्बल दोन हजार रुपयांपर्यंतचा दंड भरावा लागू शकतो. तसेच अल्पवयीन चालक पकडला गेल्यास पंचवीस हजार रुपयांचा दंड आणि त्याच्या पालकांवर कारवाई केली जाऊ शकते. तसेच त्या वाहनाचे नोंदणी प्रमाणपत्र रद्द करण्यात येऊ शकते. त्यानंतर रस्ते वाहतूक आणि मार्ग मंत्रालयाने साधारणतः नऊ हजार कालबाह्य झालेली सरकारी वाहने काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, असे बदल करण्यात आलेले असले तरीही ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अर्ज सबमिट करण्याच्या प्रक्रियेत मात्र कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत. डब्ल्यू डब्ल्यू डॉट परिवहन dot G O V dot in या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटच्या मदतीने ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता आर टी ओ ऑफिसला न जाता लायसन्स काढू शकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.